तुमच्या पाठीमागे येऊन भक्कम उभा राहण्यासारखी आहे. दुसरा कोणता असा उमेदवार आहे की तुमच्यासारख्या गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारा, याचा विचार करण्याची ही गरज आहे. आज पंढरपूरमध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक प्रश्न समोर उभे राहतात की गेली चाळीस वर्ष सत्ता असताना देखील कुठलाच विकास आपल्या तालुक्यात झालेला नाही. आणि आज कुठला अजेंडा, असा कुठली ब्लूप्रिंट तुम्ही घेऊन उतरलाय की येणाऱ्या पाच वर्षात ती पूर्ण करणार आहात तुम्ही? गेली चाळीस वर्षात तुमच्या हातून एकही काम चांगलं घडलेलं नाही आणि आता पुढच्या पाच वर्षात तुम्ही काय करणार आहात? वेळोवेळी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज संविधान दिन आहे आणि संविधानाने दिलेला अधिकार नगराध्यक्ष पदाचा एक महिलेचा आहे. इथे भरपूर महिला आहेत. मी वेळोवेळी समोरच्या विरोधकाला आवाहन करते की महिलेचा अधिकार महिलेसाठी मर्यादित राहू द्या. समोर येऊन बोला, उमेदवाराला त्यांची विजन मांडण्याची संधी द्या, पण कुठंतरी उमेदवाराला पाठीमागे ठेवून त्या ताईंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न समोरचा त्यांचे मिस्टर असू द्या, लक्ष्मण शिरसट असू द्या किंवा त्यांचा मुलगा विक्रम शिरसट करत आहेत, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. खरं तर हा संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार आहे, आमचा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत. इथं उपस्थित महिलांना मला सांगायचं आहे की तुमचा आवाज नगरपालिकेत पोहोचवणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे की घरात बसून कुणाच्या तर खांद्यावर बंदूक ठेवून काम करणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे? मला मी उत्तर मागते तुमच्याकडून की तुमच्या वेदना जाणून घेणारा उमेदवार पाहिजे, तुमच्या घरापर्यंत येऊन घेणार काम करणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे की कुठेतरी चार चार धाडा हेलपाटे नगरपालिकेत घालायला लावणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे? हे तुम्ही मला हात वर करून सांगा. आपल्याला सन्मानाने जगायचं असेल आणि आपला स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर येणाऱ्या काळात दोन तारखेला मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून माझा अनुक्रमांक आहे दोन, विजयाची खूण नंबर दोन आणि संजू दादा आणि साधनाताईचा अनुक्रमांक एक आहे आणि आपलं चिन्ह आहे रिक्षा. काल झालेला प्रकार प्रत्येक व्यक्तीने पाहिलाय नगरपालिकेत कशा प्रकारे आपल्यावर अन्याय अत्याचार करून दमदाटी करून आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला होता. पण आम्ही देखील संविधान हाताशी धरून तिथं आमच्या न्यायाची लढाई लढत असताना तुम्ही सगळ्यांनी बघितले काल नगरपालिकेत झालेला जो प्रकार आहे, तर तिथं तो प्रकार मी माझ्या हक्कासाठी करू शकते. तर नक्कीच उद्या तुमच्यावर कुठलीही काही काही होऊ द्या, मी तुमची लेक म्हणून, तुमची एक सहकारी म्हणून तुमच्या सोबत असेल अशी एक विश्वास तुम्हाला देण्यासाठी इथं उभा आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कुणी काही सांगू द्या, कुणी काही तुम्हाला सांगू द्या, कुणालाही कुठल्याही भूलथापांना बळी पडायचं नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वसामान्यांचा आवाज जर नगरपालिकेत पोहोचवायचा असेल तर रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या तिन्ही उमेदवारांना भरपूर मतांनी विजय करण्याचं काम तुम्ही करायचं आहे.